नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बालदिन असल्याकारणाने जेवढे बालकलाकार आहेत आपल्या घरातले, त्यांना सगळ्यांना बालदिनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांचं बालपण हे खूप आनंदात आणि खूप उत्साहात जावं. मला मानेचा पट्टा आहे, त्यामुळे शिवताना स्टिचिंग काम करताना तो कानाला मानेला लावावा लागतो. आज बालदिनाचं सांगायचं तात्पर्य हे आहे की आजकालच्या बालकांना सगळ्या गोष्टीची किंमत आहे का? आमचं बालपण आधी मी सांगते. आम्ही 3 बहिणी 1 भाऊ. आम्ही लहानाचे मोठे मुंबईला झालो. मुंबईमध्ये भांडूपमध्ये चाळीमध्ये आमचं घर होतं. भाऊ हा सगळ्यात लहान होता आणि 90 साली त्याचा जन्म झाला. आणि मी मधवी, माझी मोठी बहीण, माझी लहानी बहीण आणि माझा भाऊ. माझा भाऊ ज्यावेळेस माझ्या भावाचा जन्म झाला त्यावेळेस त्याचा आज जन्म झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचं वाडिया हॉस्पिटल परेलला त्याचं ऑपरेशन झालं. आज चांगला तो 35 वर्षाचा आहे. पण त्याची अन्ननलिका जॉईन नव्हती आणि 3 बहिणींच्या पाठीवर भाऊ झाला आणि त्याला खूप आज जन्म झाला. बडवाईक हॉस्पिटल म्हणून आहे भांडूपला, तिथे त्याचा जन्म झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचं लगेच ऑपरेशन होतं, कारण की त्याची अन्ननलिका जॉईन नव्हती म्हणून त्याला परेलला हलवण्यात आलं. डॉक्टर संतोष करमळकर यांनी त्याचं ऑपरेशन केलं होतं. आता तो छान आहे, व्यवस्थित आहे. आमचं बालपणाचं मी सांगते, आम्ही बालपण कसं घालवलं त्याबद्दल सांगते. मी त्यावेळेस मोठी बहीण माझी चौथीला होती. आम्ही भांडूपला सह्याद्री विद्या मंदिर या शाळेमध्ये शिकलेलो. आणि पप्पा आमचे, आई पप्पा हॉस्पिटलमध्ये, पप्पा बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते परेलला, वाडिया हॉस्पिटलमध्ये. मग बाळाचं वजन चांगलं असल्याकारणाने त्याचं ऑपरेशन लगेच करण्यात आलं. 3.5 किलोचा होता तो तेव्हा. अन्ननलिका जॉईन नसल्यामुळे त्याचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन पण चांगलं सुरळीत पार पडलं. पण आई हॉस्पिटलमध्येच होती. आईचा डिस्चार्ज झाला नव्हता, नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. आम्ही तिघी मुली घरामध्येच होतो. आमच्याजवळ कुणीही नव्हतं नातेवाईक. आमचे सगळे नातेवाईक गावाकडेच होते, आमच्याजवळ कुणीही नव्हतं. त्यानंतर त्याचं ऑपरेशन 3 दिवस आमच्यासमोर एक राहत होते अंकल, त्यांनी जाऊन आईचा डिस्चार्ज करून आणला होता. आमच्या चाळीतली लोकं खूप प्रेमळ होती, मायाळू होती. हेल्पिंग नेचर खूप जास्त होतं त्यांचं. आणि त्यांनी मदत करून आईला घरी आणलं. तेव्हा बाळाचं ऑपरेशन झालं असल्या कारणाने आईला परेलला वाडिया हॉस्पिटलमध्ये जाणं खूप गरजेचं होतं. मग आम्ही तिघी बहिणी घरी, पप्पा घरी आणि आई बाळाजवळ होती. बाळ 1.25 महिना काचेच्या पेटीमध्ये होतं. माझा भाऊ काचेच्या पेटीमध्ये होता 1.25 महिना. 1.25 महिना त्याला आईचं दूध मिळालंच नाही. त्यानंतर असं झालं की त्याला पैसे लागले 90 साली भरपूर. जेवढे पप्पांनी कमवले होते तेवढे पैसे गेले ऑपरेशनला. त्या काळामध्ये 90,000 ही रक्कम होती, कारण की त्याचं आतलं पण ऑपरेशन झालं होतं, अन्ननलिका जॉईन नसल्या कारणाने वरचं पण 2 ऑपरेशन झाले होते. मग ते झाल्याच्यानंतर आमची जरा परिस्थिती हालाकीची झाली. पप्पा आमचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे कलरिंगचे वगैरे, पण जरा परिस्थिती हालाकीची झाली. 3 मुली 1 मुलगा, त्याचा औषध पाण्याचा खर्च, घरामधलं वातावरण म्हणजे शाळेचा खर्च, सगळ्या गोष्टी होतं. शेतीपोती नव्हती, कसला आधार वगैरे नव्हता. मग काय करायचं म्हणून आईने घरगुती काम बघायचं. घरगुती म्हणजे महिला गृह उद्योग लिज्जत कंपनी ऐकून असाल तुम्ही, लिज्जत कंपनीचे पापड लाटायला आम्ही चालू केलं. आम्ही दिवसाचे म्हणजे माझं लग्न होईपर्यंत आम्ही पापड लाटले. माझ्या मोठ्या बहिणीचं हा शिक्षण होईपर्यंत पापड लाटले, माझ्या भावाने सुद्धा पापड लाटले. आम्हाला सगळं काही मिळत होतं घरातून, म्हणजे जे पाहिजे ते मिळत होतं. एवढंच की आम्हाला लहानपणापासून कष्ट करावे लागले आम्हा सगळ्या बहीण भावंडांना. माझ्या पप्पांनी पण भरपूर कष्ट केले, माझ्या आईने पण भरपूर कष्ट केले आणि आम्ही सगळ्या तिघी बहीण भावंडांनी चौघांनी पण खूप कष्ट केले आणि इथपर्यंत पोहोचलो. माझी मोठी बहीण ही शिक्षणात खूप हुशार होती, तिचं शिक्षणामध्ये खूप फोकस होती. माझा मुलगा आता तिच्याकडेच आहे राहायला आणि आज ती छान पदावर आहे जॉबला. आणि माझी लहानी बहीण पण तशीच, पण ती पण 12वी झाली, बेडेकर कॉलेजला तिचं ॲडमिशन घेतलं. बेडेकर कॉलेजला ॲडमिशन घेतल्याच्यानंतर तिने स्वतः डॉमिनोजमध्ये जॉबला लागली. डॉमिनोजमध्ये जॉबला लागल्याच्यानंतर, डॉमिनोज पिझ्झा त्याच्यामध्ये जॉबला लागल्याच्यानंतर तिने स्वतः काम करून तिचं तिचं शिक्षण कंप्लीट केलं. माझ्या मोठ्या बहिणीने पण तसंच केलं, शिक्षण कंप्लीट केलं. ते झाल्याच्यानंतर हळूहळू परिस्थिती काही सुधरत गेली नाही. 3 बहिणी 1 भाऊ, घरामध्ये खायला काही लागत नाही, पण आमच्या आईने पाट्यावर वाटून म्हणजे वरवटा पाट्यावर वाटूनसुद्धा आम्हाला इडली डोसा आठवड्याच्या आठवड्याला मेंदूवडे वगैरे असल्या सगळ्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी करून खाऊ घालायची आम्ही चौघा जणांना. आणि जे आवडेल ते करायची, जे पाहिजे ते, जे मुलं म्हणतील ते पण करायची. आमचं स्वतःचं घर असल्या कारणामुळे आम्हाला काही टेन्शन नव्हतं.
परिस्थिती राहत नाही माणसाची, परिस्थिती बदलत जाते. पण परिस्थिती भरपूर काही शिकवते. आजकालच्या मुलांना तेवढं ज्ञान नाही आहे. आज सगळं काही सहज पॉसिबल होतं. 5 रुपये किलो पापडने आम्ही सुरुवात केली होती महिला गृह उद्योग लिज्जत कंपनीमधली. 1 किलो लाटला पापड की 5 किलो मिळायचे. पावसाळ्यामध्ये घरामध्ये रॉकेल नसायचं, रॉकेल आणून स्टोव खाली ठेवून त्याच्यावर डाल असायच्या मोठ्या, त्या डाल पालथ्या घालायच्या आणि त्याच्यावर पापड शेकवायचे, पापड पुसायचं. आम्हाला नाही म्हटलं तरी दिवसाचं आम्ही 15 किलो पापड कुठे सगळेजण मिळून, सगळ्यांनी मिळून मेहनत करायचं. सकाळी शाळेत पण जायचं, 7ला शाळा राहायची. मोठी बहीण माझी केस विचरायची, माझी वेण्या घालायची, केस लांब असल्या कारणाने ती घालायची. आई तिची घालायची, ती तिची स्वतःची खूप हुशार होती. लहानी बहीण लहान, तिची दुपारची शाळा राहायची, भावाची पण दुपारची शाळा राहायची. पण सकाळी आम्ही शाळेमध्ये गेलो, आईने टिफिन वगैरे करून द्यायचं, आमच्यासोबतच कंपनीत यायचं, पापड द्यायचा, रोजचे रोज पैसे मिळायचे बरं का, रोजगार रोजचा रोज राहायचा त्यांचा. आज पापड दिले की लगेच पैसे लगेच हातामध्ये राहायचे. आणि दिवाळीला बोनस म्हणून सोनं मिळायचं, काही का असेना. त्या काळामध्ये स्वस्त होतं सोनं, पण मग सोनं मिळायचं किंवा चांदी मिळायची. जसे चांदीचे शिक्के, सोन्याचे शिक्के असे महिलांना मिळायचे. अशी कंपनी म्हणजे पापडामुळे आम्ही पप्पांची कामं चालू राहायची, पप्पा कामं करायची, पण एक काय सपोर्ट असावा म्हणून आम्ही सगळीजणं मिळून ते करत होतो. असं करत करत आमची शिक्षणं झाली. शिक्षणं झाल्याच्यानंतर मोठी बहीण खूप छान शिकली. आत्तासुद्धा ती MBA करते IIT मद्रासमधून. मला तिचा खूप अभिमान वाटतो, ती शिकते आहे त्यामुळे, कारण की आज माझ्यापेक्षा मोठी असूनसुद्धा अजून तिच्या शिक्षणाच्या कल गेलेला नाही आहे, शिक्षण शिकते आणि ऑफिसमध्ये असूनसुद्धा तिची आहे ती एनर्जी तिने ठेवलेली. माझं एवढंच सांगणं आहे बालपणाचं की कष्टाची जाणीव मुलांना राहू द्या. आम्हाला कष्टाची जाणीव होती म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. आमच्या काही मनाच्या इच्छा पण मारल्या गेल्या, जसं की कोणते क्लासेस लावायचे झाले, कोणत्या गोष्टी आम्हाला करता नाही आल्या, कारण की शक्य नव्हतं, पॉसिबल नव्हतं, फॅसिलिटी पण नव्हत्या, दगदग जास्त होती, दिवसभराचं काम, संध्याकाळून अभ्यास. आमची आई खूप मेहनत केली, आमच्या आईने मेहनत केल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. बालपण हे काही ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं, म्हणजे परिस्थितीवरच अवलंबून असतं आणि परिस्थिती काय शिकवेल हे सांगता येत नाही. माझ्या हातावर जरा हे अर्जंट ब्लाऊज आहे, हे मला द्यायचं आहे म्हणून मीच तयार करते, त्या वहिनींना नाही आज तयार करायला देणार आहे, हे अर्जंट आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की परिस्थिती शिकवा मुलांना, परिस्थितीतून बाहेर कसं निघायचं हे पण शिकवा. खूप काही शिकवते परिस्थिती. आणि दुसरी गोष्ट, आमचं जेव्हा बालपण गेलं, बालपण गेल्याच्यानंतर मी लब्बर पण बनवायचे, हेअर बँड बनवायचे, केसांना लावायचे, वेल्वेटचे जे असायचे ते ते पण स्टिचिंग करायचे. क्लास झाला टेलरिंगचा तिकडेच. पप्पा म्हणत होते शिक, पुढे शिक. मी शिक्षणासाठी जरा काकूपणा केला. शिक्षण शिकायला, अभ्यास करायला घेतलं की डोकं दुखायचं. मोठी बहीण माझी रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत अभ्यास करायची. परत सकाळी उठून पण अभ्यास. अजूनसुद्धा तसंच आहे तिचं अभ्यासाच्या बाबतीमध्ये. खूप फोकस होते अभ्यासाच्या बाबतीमध्ये आणि अजूनसुद्धा तशीच आहे बरं का. घेण्यासारख्या भरपूर काही गोष्टी आहेत. आम्ही मुंबईत लहानाच्या मोठे झालो म्हणून आम्हाला परिस्थितीची सामना करता आला. आम्ही डगमगलो नाहीत कोणत्या गोष्टीला. अजूनसुद्धा कष्ट चालू आहेत. कष्ट तर कुणाला चुकत नाही आणि कष्टाने माणूस मेला आहे हे पण मी आत्तापर्यंत ऐकलेलं नाही आहे. होत असतं, थोडीफार धावपळ होत असते, थोडंफार स्ट्रगल आपल्याला होत असतं, पण त्यातूनच पुढे जायचं असतं आणि पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला यश हे मिळतंच नक्की. माझा मुलगा पण तसाच आहे, अभ्यासामध्ये हुशार. अदर ॲक्टिव्हिटीज त्याला करायला मिळालं नाही, म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये त्याला क्लास वगैरे अशा काही गोष्टी मिळाल्या नाहीत करणं, कारण की आमची परिस्थिती एवढी नव्हती. परिस्थितीचं मला रडगाणं गाऊ वाटत नाही, कारण की आत्ता चांगली आहे म्हणून, पण नको वाटतं बोलायला. पण आत्ताची जी मुलांचं मी बघते की मुलांना सगळ्या गोष्टी सहज अवेलेबल केल्या जातात. मग त्या अवेलेबल होतात, त्याच्यामध्ये आईवडिलांचं कष्ट दिसत नाही आणि आईवडिलांचं कष्ट दिसावं ही माझी विनंती आहे. बालपण आहे, आज बालदिन आहे. बालदिनासाठी सगळ्या माझ्या लेकरांना हेच म्हणणं आहे की आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि त्यांच्या कष्टाची किंमत करा. त्यांना उलट उत्तर देऊ नका. त्यांच्या घरात मदत करू लागा. आईला, वडिलांना, बाबांना, सगळ्यांना कामामध्ये मदत करा. मोल जाणा, खर्च जपून करा. शेवटी तुम्हाला कसं वागायचं ते तुम्ही ठरवणार, पण परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते. मला परिस्थितीबद्दल मी नंतर सांगेन. मी माझे तसे भाग घेणार आहे, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा घेईन. पण एक सांगायचं म्हटलं ना तर परिस्थिती खूप माणसाला अनुभव देऊन जाते. आजकालच्या पिढीला तो अनुभव मिळत नाही आहे असं मला वाटतं. तर सगळ्या वस्तू त्यांना हव्या आहेत. जे पाहिलं, जे बघितलं की ते पाहिजेच. हट्ट खूप झालेला आहे. हट्ट खूप, हट्टीपणा भरपूर आहे, जिद्द आहे आणि पॅरेंट्स पण त्यांना तसंच ट्रीट करतात. तो म्हणतोय तर ते त्याला आणून द्या, ते म्हणतो हो, पण त्यांना आणून दिल्याच्या नंतर त्याची जाणीव करून द्या. यावर काही माझा बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण मी एक सांगते की आपल्या मुलांना खूप छान घडवा, छान पुढे न्या. परिस्थिती माणसाला सगळं काही शिकवते. प्रामाणिकपणाने तुम्ही जे कष्ट करता ना त्याची जाणीव मुलांना करून द्या आणि आपल्या मुलांना बालदिनाच्या स्वतःहून पालकांनी शुभेच्छा द्या. बालदिनाच्या सगळ्या मुलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला सांगावं वाटलं, कारण की परिस्थिती माणसाची बदलते पण आठवणी राहतात, म्हणून ह्या आठवणी शेअर कराव्याशा वाटल्या तुमच्यासोबत.
आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बालदिनाच्या सगळ्या आपल्या बाळांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. हातावर काम चालू आहे सध्या, वेळ नाही आहे. तो धन्यवाद. प्रत्येक मुलांना बालदिनाच्या खूप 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 शुभेच्छा.